नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कापूस पिकावर तणनाशकाची फवारणी केली असेल त्यामुळे पीक लाल किंवा पिवळं पडत असेल, कापूस पिकाची वाढच होत नसेल आणि कोणाकोणाचं खतसुद्धा देणं झालं नाही, निंदनसुद्धा करता आलं नाही पावसामुळे, कारण सतत पाऊस असल्याकारणाने. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण तणनाशकाची फवारणी केली पाहिजे काय, करणं योग्य की अयोग्य, हे संपूर्ण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आज आपल्या शेतामध्ये आपण निंदन करत आहोत, म्हणजे निंदन चालू आहे आणि आपण जे काही निंदन करत आहोत तर हे आपल्याला खत नियोजन करायचं आहे म्हणून आपण निंदून घेत आहोत. आता ॲक्च्युली आपल्या शेतामध्ये गवतच आहे. आता गवतवर्गीय सगळं असल्याकारणाने आपण या ठिकाणी इजिल मारू शकतो, पण आपण इजिल नाही मारून राहिलो, ठीक आहे, कारण की खत नियोजनसुद्धा आपलं लेट होऊ शकते, म्हणून आपण या ठिकाणी निंदून घेणार आहोत. आणि हे तासा निंदून घेतल्या कारणाने आपण या ठिकाणी खत नियोजन करणार, म्हणजे आपलं खत नियोजन लेट होणार नाही, ठीक आहे. तसंच फवारणीचं सुद्धा नियोजन, ठीक आहे. तर आज या ठिकाणी आपण निंदन चालू आहे आपलं, ठीक आहे. आणि बरेच शेतकऱ्यांनी जर समजा तणनाशकाची फवारणी केली असेल, जेणेकरून म्हणजे त्यांचं निंदन समजा पावसाअभावी निंदनसुद्धा करता आलं नाही किंवा तणकट भरपूर प्रमाणात झालं असेल, तर अशा ठिकाणी तणनाशकाची फवारणी केली असेल तर समजा हे बघा, आता आपल्या शेतामध्ये सुद्धा तणकट भरपूर आहे, ते गवतवर्गीय आहे सर्व, हे तणनाशकाची म्हणजे इजिलनं सुद्धा कवर होऊ शकते, पण आपण निंदून घेतात. तर अशा ठिकाणी जर तणनाशकाची फवारणी केली असेल, ठीक आहे, तर आपलं पीक जर समजा लाल किंवा पिवळं पडलं असेल तर अशा ठिकाणी आपण काय केलं पाहिजे, ठीक आहे. किंवा वाढच होत नसेल झाडाची, एकदा तणनाशकाची फवारणी केल्यामुळे या झाडाची जे वाढ आहे ते थांबून जाते. आणि अशा ठिकाणी म्हणजे आपल्या जवळपास 25-30 दिवससुद्धा होऊन गेले असेल पिकाला आणि जे अपेक्षित आहे ते वाढसुद्धा झाली नसेल आणि पिवळं आणि लाल जर पडत असेल तर अशा ठिकाणी आपल्याला यावर जे काही आपलं फवारणीचं नियोजन असेल त्या फवारणीमध्ये आपल्याला ऑर्गॅनिक एक प्रोडक्ट घ्यायचा आहे, ते घ्यायचं आहे आपल्याला सागरिका. ते इफको कंपनीचं सागरिका आहे, ते 100% ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे 28%, म्हणजे जे काही समुद्री शेवाळ आहे, जे पिकाला जे आवश्यक आहे त्यानुसार ते पिकाच्या गरजा पूर्ण केल्या जाते. त्यामुळे त्या सीवीड एक्स्ट्रॅक्टमुळे चांगलं वाढसुद्धा होईल, म्हणजे हिरवेपणा होईल, ठीक आहे. झाडाची खोड जे आहे ते सुद्धा मजबूत झाल्यासारखं होईल आणि वाढसुद्धा होईल, म्हणजे त्याची ग्रोथ व्हायला सुरुवात होईल. तर हे जर तुम्ही सागरिका जर फवारलं तुम्हाला 8 दिवसामध्ये रिझल्ट जाणून येईल, कारण की आपण याचा रिझल्ट घेतलेला, अनुभव घेतलेला आहे, तेच सांगत आहे. आणि आपण जर फवारणी केली तर 8 दिवसानंतर आपल्याला रिझल्ट आला, लगेच फवारणी केल्याबरोबर रिझल्ट जाणवत नाही, पिवळसरपणा म्हणा किंवा वाढ ह्या सर्व गोष्टी होईल, ठीक आहे. कारण की जे आपलं काम थांबलेलं आहे ते काम आपलं रुटीनमध्ये येईल, ठीक आहे. त्याचनंतर आपण आपलं खत नियोजन वगैरे सुद्धा सर्व गोष्टी आपण मागं पुढं थोडंफार होईल पण करता येईल. आता काही जणांचं निंदनसुद्धा व्हायचं आहे, बऱ्याच भागात पाऊस झाला आहे, डवरणी झाली असेल किंवा नसेल झाली किंवा निंदनसुद्धा झाले नाही, तर तणकट झालं असेल तर तणनाशकाची फवारणी केली पाहिजे का, हा सुद्धा प्रश्न आहे. तर आता आपण सुद्धा या ठिकाणी तणनाशकाची फवारणी केली असती, परंतु आपण करत नाही आहे. का नाही करत आहे? कारण की तणनाशकाची जर फवारणी केली तर आपलं जे पीक आहे ते वाढसुद्धा थोड्या प्रमाणात थांबेल आणि गवत मरायला 8 ते 10 दिवस जाईल. म्हणजे 10 दिवसात आपण त्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही. झाडं जे गवत आहे ते चिंबून जाईल, मरेल, तेव्हा आपण नियोजन करू शकतो. परंतु त्याचे जे धसकट आहे गवताच्या मुळ्या वगैरे ते पाणी धरून ठेवते, त्याच्यामुळे पाऊस जर लागला आणि पाणी जर धरून ठेवलं तर कपाशी पिके परत लाल किंवा पिवळसर पडण्याचे चान्सेस वाढते. ठीक आहे, म्हणून आपण अशा ठिकाणी तणनाशक मारणं टाळलं, कारण की तणनाशक जर मारतो म्हटलं तर आपलं खत नियोजन लगेच होणार नाही. 8 दिवस तणकटात जाईल अजून खत कारण की त्याला डवरणी म्हणा किंवा निंदन करावंच लागेल, बारीक कुशान त्याचं ते बारीक तणकट आहे ते निंदावंच लागेल आणि नंतर खत नियोजन करावं लागेल. म्हणजे आपले 15 ते 20 दिवस त्याच्यामध्ये गुंतू शकते, आपलं खत नियोजन लेट होऊ शकते. म्हणून आपण या ठिकाणी तणनाशकाची फवारणी घेणं टाळलं. तुमचा जर एकदमच खूप प्रमाणात तणकट वाढलं असेल, खर्च जर जास्त प्रमाणात येत असेल तरच तुम्ही तणनाशकाची फवारणी घ्या, अन्यथा घेऊ नका. तासं निंदून काढा, त्याच्यामध्ये तुम्ही खत नियोजन करू शकता. मंदातल्या पोटामध्ये डवरणीने सुद्धा तणकट जाऊ शकतं, अशा पद्धतीनं सुद्धा आपण नियोजन करू शकतो. तर म्हणून निंदन करा, तणनाशकाची फवारणी शक्यतो टाळा जर होत असेल.